नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आमच्या घरी चालू होती श्री सत्यनारायणाची पूजा. तर सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे आम्ही ब्राह्मण काकांना इथे बोलावले होते आणि छान असा केळींचा मंडप देखील सजवलेला होता आणि बाळकृष्णाची पूजा आणि तुम्हाला इथे गणपती बसवलेला दिसत असेल तर तो आम्ही गणपती यावर्षी आम्हाला बुडवायचा नव्हता, त्यामुळे आम्ही गणपती तसाच ठेवला होता.
सपत्निकम दोघांनी म्हणायचं मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अंगभूतम अंगभूतम
तर इकडे छान अशी पूजा वगैरे चालू होती आणि पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही पुढे रात्री केला होता बर्थडे. तरी आपला व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत कनेक्ट राहा.
मया कृतानि पूजार्धं कुशमौलिं प्रतिगृह्यतां. अमृतकाल पुष्पाणि समर्पयामि सकल पूजार्थे. गोपालकृष्ण परत चांगलं पाणी टाका, धुवून घ्या गोपालकृष्ण. गोपालकृष्ण देवताभ्यो नमो नमः. शुद्धोदकानं समर्पयामि. हातामध्ये घ्या गोपालकृष्ण, स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. शुद्धोदकानं समर्पयामि. शुद्ध आचमनीय स्नानं समर्पयामि. पुसून घ्या. गोपालकृष्ण देवताभ्यो नमो नमः.
तर इकडे पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही केल म्हणजे छोटूबाईचा बड्डे असल्यामुळे इकडे केक वगैरे आणलेला होता आणि त्याची केक कटिंग करायची होती. तर इकडे अद्विक आणि वेदांती दोघांची देखील लुडबुड लुडबुड चालू होती आणि वेदांतीला ओवाळायचं सांगत होते, तर मध्ये तिचं चालले होते गंध वगैरे लावायचं, कसं ओवाळायचं विचारत होती. तर गंध तिचा मध्येच वाळून घेतला होता, तर तांदूळ चिकटत
वाळलं का ते?
हा थोडस.
नीट लावा ना.
नाही हे तिचं चाललेलं होतं.
एकच मिनिट. की ते दोन्ही वावळायचं ते ते माहिती कसं करायचं?
कीर्तन तर ऐकावं लागतं का?
हे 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 दोन्ही हम्म. इकडून असं इकडंच इकडंच हम्म.
इकडं नाही.
कर असं कसं करायचं
असं मला येतं.
कर.
कर ना.
एक असं कर, एक तसं कर, उलट <laughs> कर.
असं असं असं
अरे
असं करून कपाळाला लावायचं.
हा, कपाळाला लाव.
आई पोत नाही का ग गळ्यातली?
ऐ, काढ बरं ती कपडा.
असं
हम्म.
तूच काढ, मला माहित नाही आता.
विंगायचं असं हे बाय.
असं हम्म.
असं.
इकडे बघ. नाही आदू बसला नुसतं तिथं तिकडे पाहतो. हा ओके.
आले का?
हम्म.
हम्म, ओळ बघ.
हम्म. पिल्लू दिसते का पाय.
दिसती करी.
आज इकडं पाशी.
अजून तिकडे बघ समोर.
हम्म. तिकडं व्हिडिओ काढा इकडे.
बस.
बापा कमून चमकी.
ओके.
झाला का फोटो? ते घे ना दोन्ही पिश
काय तिकडं पाय, तिकडं पाय.
समोर पाय.
इकडे बघा, स्माईल.
शिस्तीत बसले सगळे.
स्माईल द्या स्माईल.
झाले का? लावायचा जरा आदू तू पण हा.
ऐक काप नाही का?
हॅपी
आ, येते थांबा.
Happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday to you.
ऐक, इकडे बघा. इकडे बघा. अरे इकडे बघा ना भूतांनो.
काका मामा म्हणा ना.
इकडे पाय.
म्हणा हॅपी बर्थडे म्हणा ना पोरं हो तुम्ही.
अरे माझ्या मोबाईल कडे बघा.
हा मोठा म्हणा हॅपी बर्थडे टू you, मोठ्यानं म्हणा चला.
फोटो काढत असताना नुसतं चाकू धरून राहायचं, कापायचं नाही. याला घाल.
माझ्या फोन मध्ये का ना.
देऊ तुला आम्ही फोटो.
बर शूटिंग.
तर अशा प्रकारे केला आम्ही छोटासा बड्डे साजरा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला Subscribe Kara. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.